मान्सून सोळा ऑक्टोबर रोजी संपूर्ण देशातून परतलाय. तर राज्यात उन्हाचा झटका वाढला असून विविध भागात पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातील बीड, छत्रपती संभाजीनगर, मध्य महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा तर कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर पालघर, मुंबई, सिंधुदुर्ग, नंदुरबार, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात कोरड्या हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसंच शुक्रवारी पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर उर्वरित राज्यात उघडीपीसह कोरड्या हवामानाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर शनिवारी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात कोरडे हवामान राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. सोळा ऑक्टोबर रोजी मान्सूनने म्हणजेच नैऋत्य मोसमी वाऱ्याने संपूर्ण देशातून परतल्याचं हवामान विभागाने जाहीर केलंय. तर ईशान्य मोसमी पावसाची सुरुवात दक्षिण भागातील काही राज्यात सुरू झाली आहे. तर दक्षिण पूर्व अरबी समुद्र व लक्षद्वीप परिसरात केरळ, कर्नाटक किनाऱ्यालगत अठरा ऑक्टोबर रोजीच्या सुमारास कमी दाबाचा पट्टा तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीस तासात ही प्रणाली पश्चिम उत्तर दिशेने सरकत दाब क्षेत्र म्हणजेच डिप्रेशन तयार करण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात पावसाला पोषक हवामान आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.